मुलांच्या आणि तरुणांच्या सर्जनशीलतेला चालना देण्याचं काम खुला आसमान हे मुक्त व्यासपीठ गेली काही वर्ष अथकपणे करत आहे. चित्रकला ही एक वैश्विक भाषा आहे हे आपण सर्वजण जाणतो. अशा या रंगांच्या सुंदर दुनियेतून जाणीवा आणि कल्पनाशक्ती साकार करण्यासाठी खुला आसमान व्हिडिओजच्या माध्यमातून नवनवीन कल्पना आपल्यासमोर आणत आहे.
एलिमेंटरी ग्रेड चित्रकला परीक्षेमध्ये वस्तुचित्र हा एक महत्त्वाचा विषय असतो. आपल्यासमोर काही वस्तू मांडल्या जातात, त्यामध्ये काही मानवनिर्मित वस्तू असतात, उदाहरणार्थ बादली, मग, टोपली इत्यादी. तसंच काही निसर्गनिर्मित वस्तूही असतात, उदाहरणार्थ काही भाज्या, फळं इत्यादी. तर आज आपण यातल्या भाज्या किंवा फळं कशी काढायची त्याचा सराव करणार आहोत. त्याचा वेगवेगळा सराव आधी करून घ्यावा, त्यानंतर ते एकत्र समूहामध्ये ठेवून त्याचा सराव करावा. सर्वात प्रथम आपण ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची ही हिरव्या रंगाची मिरची कशी काढायची आणि कशी रंगवायची ह्या व्हिडिओत बघणार आहोत. तुमच्यासमोर एक ढोबळी मिरची ठेवून बघा आणि त्याचं निरीक्षण करा. त्याचं पेन्सिलीने रेखाटन आपल्याला आधी करायचं आहे. त्यामध्ये भाग कसे पडतात, त्याचा आकार कसा आहे, याबरोबरच त्याच्या रंगांचंही निरीक्षण करा. रंग कुठला आहे, हिरवा असला तरी हिरव्यामधला कुठल्या प्रकारचा हिरवा रंग आहे. हिरव्या रंगामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या छटा असतात. तो रंग बघितल्यावरती हे चित्र काढतानाच आपल्याला आणखीन काय बघायचं आहे तर प्रकाशाची दिशा कोणती आहे, म्हणजेच कुठल्या बाजूने प्रकाश पडतोय आणि कुठल्या बाजूला त्या वस्तूची सावली पडते. हे सगळं निरीक्षण झाल्यानंतर आपण चित्र पूर्ण करता करता काही जास्तीच्या रेषा असतील, नको असलेल्या रेषा असतील त्या खोडून घ्याव्यात आणि व्यवस्थित प्रमाणबद्ध असं चित्र काढून घ्यावं. चित्रामधील बारकावे व्यवस्थित दाखवावेत.
आपल्याकडे ऑइल पेस्टल्स आहेत, त्याने आपण हे चित्र रंगवणार आहोत. बघा, आपल्याकडे कुठले रंग आहेत. लेमन येलो आहे, लाईट ऑलिव्ह ग्रीन आहे, डार्क ऑलिव्ह ग्रीन आहे, पांढरा आहे. असे वेगवेगळे रंग आपल्याजवळ ठेवावेत. या रंगांपासून आपल्याला वेगवेगळ्या छटा तयार करायच्या आहेत. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे तर फिका रंग घ्यायचा आहे. सगळ्यात फिका रंग कुठला आहे? लाईट ऑलिव्ह ग्रीन. हा रंग घेऊन आपण साधारण ठरवून घेतोय की इथे उजेड कुठून पडतोय किंवा हायलाईट कुठल्या ठिकाणी आहे. आता ही जी मिरची आहे, ढोबळी मिरची आहे, ह्यावरती लाईट का पडतोय किंवा हायलाईट का पडतोय, तर ह्याला एक चमकदारपणा आहे, चमक आहे, त्यामुळे म्हणजे शायनिंग आहे. त्यामुळे काय होतं की ह्याच्यावरती एकदम हार्ड हायलाईट पडतो, चांगल्या ठसठशीत असा पांढऱ्या रंगाचा उजेड याच्यावर पडतो. तो कुठे आहे तो भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या बाजूबाजूने आपल्याला हे रंगवायचं आहे. तर आपण olive green, light olive green रंग घेऊन त्याच्या बाजूबाजूने हलक्या हाताने, म्हणजे खडूवर जास्त दाब न देता रंगवून घेत आहोत. त्यानंतर डार्क ऑलिव्ह ग्रीन घ्यायचा आहे आणि तो या लाईट ऑलिव्ह ग्रीनमध्ये त्याचं नीट मिश्रण होईल असा रंग हा देऊन घ्यायचा आहे. काही ठिकाणी खडूवर जास्त दाब द्यायचा, काही ठिकाणी कमी दाब द्यायचा आणि हळूहळू असं आपल्याला हे चित्र डेव्हलप करायचं आहे. हा अजून एक डार्क कलर आपल्याकडे आहे, तो आपण देऊन घेतोय. सिमला मिरचीमध्ये किंवा ढोबळी मिरचीमध्ये असे वेगवेगळे भाग असतात आणि ते एकमेकांना जोडलेले असतात. त्यामुळे प्रत्येक भागामध्ये हायलाईट, लाईट, मीडियम टोन आणि शॅडोचा डार्क टोन असे सगळे टोन्स दिसतात. तर प्रत्येक भाग आपल्याला त्या पद्धतीने रंगवून घ्यायचा आहे.
काही रंग एकमेकांवर घासून आपल्याला रंगांचं मिश्रण करायचं आहे आणि रंग व्यवस्थित गुळगुळीत असे दिसले पाहिजेत. त्यासाठी आपण गडद रंगावर फिका रंग, फिक्या रंगावर पुन्हा गडद रंग असे एकमेकांवरती रंग दाबून द्यायचे, म्हणजे आपल्याला हवा तो परिणाम साधता येतो. समोर दिसणाऱ्या प्रत्येक वस्तूमधले जे रंग असतात ते आपल्या रंगपेटीमध्ये असतीलच असं नाही, पण आपल्याला मात्र ते तयार करता येतात. कसे तयार करायचे तर ते रंग आधी हलक्या हाताने द्यायचे एकमेकांवर आणि पुन्हा एकदा दाबून द्यायचे, किंवा कधीकधी आपण कापसाचा उपयोगही ते मिश्रण करण्यासाठी करू शकतो. हा बघा, आपल्याकडे कापूस आहे. हा कापूस आपण काही ठिकाणी घासणार आहोत. जिथे आपण हा कापूस घासतो तिथला रंग थोडा निघतो, परंतु तो नीट गुळगुळीत दिसायला लागतो आणि थोडा फिका दिसायला लागतो. तर जिथे आपल्याला नीट गुळगुळीत मिश्रण हवं आहे किंवा आपल्याला ह लाईट टोन हवा आहे तिथे आपण हा कापूस घासून घ्यायचा आणि आपल्याला पुन्हा एकदा त्याच्यावरती रंग देऊ शकतो आपण आणि तो रंग पुन्हा एकदा गडद करू शकतो. आवश्यकता असल्यास तिथे पुन्हा वरतून काही ठिकाणी रंग द्यावा, काहीच हरकत नाही. या रीतीने आपल्याला हवा तो परिणाम साधता येईपर्यंत आपण हे चित्र रंगवू शकतो. छटा कशा तयार करायच्या? आता बघा, या सिमला मिरचीमध्ये किती वेगवेगळ्या छटा आहेत. त्या एकाच रंगाच्या छटा आहेत, हिरवाच रंग आहे त्याच्यामध्ये, दुसरा कुठलाही रंग नाही आहे, परंतु त्यामध्ये फिका हिरवा आहे, गड मीडियम हिरवा आहे, गडद हिरवा आहे. शिवाय तो हिरवा म्हणजे असा भडक पोपटी किंवा हिरवा गार असा नाही आहे, तर हा ऑलिव्ह ग्रीन नावाचा रंग आहे. सिमला मिरचीला मॅच होईल असा तो रंग आहे आणि तो आपण दोन तीन रंगांच्या मिश्रणातून तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला तैलखडूंनी किंवा ऑइल पेस्टल्सनी रंगांचं मिश्रण करता आलं की आपल्याला कुठलंही चित्र रंगवता येतं.
यानंतर आपल्याला वस्तूची सावली काढायची आहे. त्यासाठी आपण ग्रे रंग घेत आहोत. मीडियम ग्रे रंग घेतला आहे आणि कापसाने तो पसरवून सगळा फिका करून घेतला आहे. पण फिका केला तरीसुद्धा तो छान सावलीसारखा फिका झाला आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये छानपैकी मर्ज झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला डार्क ग्रे रंग आपण घेतोय, कारण जी वस्तू असते वस्तूची सावली कशी असते त्याचं नीट निरीक्षण करायला हवं. वस्तूची सावली ही वस्तूच्या अगदी जवळ जी सावली असते ती गडद असते आणि जसजशी ती लांब जात असते, पुढे जाते, तशी पुढच्या भागातली सावली ही फिकी असते. त्यामुळे तसा परिणाम आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला दोन रंगांचं मिश्रण करावं लागतं. कधी कापूस घासून ते सॉफ्ट करावं लागतं. ही आपली मिरची तयार झाली आहे. पुढची वस्तू आपल्याला जी घ्यायची आहे ती म्हणजे लाल भोपळा. पण लाल भोपळा अख्खा न घेता आपण लाल भोपळ्याची फोड समोर ठेवायची आहे आणि त्याचं निरीक्षण करायचं आहे, त्यातले रंग बघायचे आहेत, त्यातले बिया कुठे आहेत, तंतू तंतू कुठे आहेत, त्याची सावली कुठे आहे, त्याच्यावर उजेड कुठून पडला आहे, हे सगळं निरीक्षण आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या डायरेक्शन म्हणजे दिशेमध्ये ती भोपळ्याची फोड आपल्याला ठेवून घ्यायची समोर. आपण जर वेगवेगळ्या बाजूनी ती फोड बघितली तर त्यातलं कुठलीही बाजू आपल्याला काढायची आहे त्याप्रमाणे ती समोर ठेवायची आणि मग पेन्सिलीने त्याचं फिकट रेखाटन करायचं आहे. फिकट एवढ्यासाठीच की जर का चुकलं तर आपल्याला खोडता आलं पाहिजे, यासाठी एकदम गडद चित्र काढलं तर खोडताना ते काळं होतं. आधी अगदी फिकं करा, ते व्यवस्थित जमलं आहे असं वाटलं तर थोडंसं गडद करायला हरकत नाही.
चित्र काढताना पेन्सिल बघा कशी मी लांब धरली आहे. पेन कसं आपण लिहिताना जवळ धरतो तसं न धरता पेन्सिल मागे धरली आहे. त्यामुळे आपल्याला मुक्तपणाने मोकळेपणाने रेषा काढता येतात आणि चित्र रेखाटता येतं. मात्र ह्याचा सराव करायला पाहिजे. नको असलेल्या रेषा खोडून घेऊया. आता आपण रंग कुठले घेणार आहोत बघा. पुन्हा एकदा तैलखडूंनीच आपण हे चित्र रंगवून बघायचं आहे, कारण आपण वेगवेगळे रंग आणि त्यांचं मिश्रण कसं करायचं ते आपल्याला शिकलं पाहिजे. आपल्याकडे आहेत lemon yellow, skin colour, orange, red, वेगवेगळे टोन्स आपण काढून घेतले आहेत. हे सगळेच आपण वापरू असं नाही, परंतु साधारण लागणारे रंग आपण बाजूला काढून घ्यावेत आणि रंगवायला सुरुवात करावी. आता इथे आपल्याला एक भोपळ्याचा जो रंग देतो आहे आपण तो फिका पिवळा असा एक रंग देतो आहे आणि जिथे बिया आहेत तो भाग आपण सोडून दिला आहे. जिथे उजेड आहे तो भाग आपण आधी रंगवून घेतोय. आता आपण डीप येलो हा रंग घेतला आहे. हा जवळजवळ आंब्यासारखा रंग असतो. हा रंग आपल्याकडे नसेल तर आपण पिवळा आणि केशरी या दोन रंगांचं हलक्या हाताने मिश्रण करून घेऊ शकतो, म्हणजे हा रंग आपल्याला मिळेल. सर्वात आधी फिका, मग मध्यम, नंतर गडद अशा छटा आपण वापरायच्या आहेत. आता आपण ऑरेंज रंग घेतला आहे. समोर ठेवलेली भोपळ्याची फोड बघत बघत त्याचं निरीक्षण करत त्यातले रंग शोधून ते रंग तयार करून आपल्याला द्यायचे आहेत. आता आपण एक गडद रंग घेतलेला आहे, डार्क ब्राऊन असा रंग आहे. पुन्हा एकदा बियांच्या आकाराच्या बाजूबाजूने आपण इथे हा रंग देतोय.
भोपळ्याच्या बिया असतात आणि त्याच्या बाजूला जे तंतुमय भाग असतो, दोरे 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 असं त्याला दिसतं, तर त्याचा परिणाम कसा साधायचा ते आपण बघतोय. भोपळ्याची साल गडद रंगाची दाखवली आहे. इथे आपण डार्क ब्राऊन रंग घेतला आहे, थोडा फिका पिवळा घेतला आहे. असे एकच रंग, प्लेन रंग कुठे द्यायचा नाही आहे, वेगवेगळ्या छटा आपल्याला तयार करून द्यायच्या आहेत. आता बघा आपण गंमत करणार, जिथे बियांचा भाग आहे तिथे आपल्याला काही भाग कोरून काढायचा आहे. खाली आपण फिका रंग दिला आहे आणि त्याच्यावर गडद रंग दिला आहे. आता ब्रशच्या मागच्या टोकाच्या भा भागाने आपण या रेषा खोडून काढतोय किंवा कोरून काढतोय, म्हणजे मागचा जो फिका रंग आहे तो आता इथे दिसायला लागला आहे. त्यामुळे तो जो तंतू तंतू किंवा दोरे दोरे असा जो भाग असतो त्याचा परिणाम आपल्याला इथे दिसायला लागला आहे. ही एक पद्धत आहे. शिवाय आपण जे दिसतात ते रंग रेषा रेषांनी वापरूनसुद्धा त्याचा परिणाम साधू शकतो.
आता भोपळ्याची सावली करून घेऊया. आपल्या भोपळ्याचं चित्र रंगवून पूर्ण झालं आहे. यानंतर आपण आणखी एक भाजी घेणार आहोत, ती म्हणजे दुधी भोपळा. हा दुधी म्हणजे कसा असतो, हिरव्या रंगाचा असतो, फिक्या हिरव्या रंगाचा आणि लांबट असतो. तर आपण एक समोर भाजी ठेवायची आहे आणि त्याचं चित्र आपल्याला काढायचं आहे. पुन्हा एकदा निरीक्षण करायचं आहे की त्याचा रंग कसा आहे, त्याच्यावर उजेड कुठून पडला आहे, कुठल्या बाजूला सावली आहे, त्याचा आकार कसा दिसतोय, तो किती लांब आहे, काकडीसारखा छोटा आहे का त्याहून मोठा आहे, हे सगळं निरीक्षण व्यवस्थित करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याचं पेन्सिलीने चित्र काढायचं आहे. पेन्सिलीने चित्र काढताना लक्षात ठेवा की आपल्याला पहिल्यांदा पेन्सिलीवर दाब न देता हलक्या हाताने हे चित्र काढायचं आहे.
चित्र काढून झालं आहे. आता रंग घेताना आपण वेगवेगळे रंग घेऊया. हिरव्या रंगाची फिकी छटा, मध्यम छटा, गडद छटा अशा रंग छटा आपण बाजूला काढून घेऊया. नसल्या तर त्या तयार करूया. आणि जिथे हायलाईट आहे, उजेड आहे, तो भाग पांढरा सोडून द्यायचा आहे आणि बाजूनी आपल्याला चित्र रंगवायचं आहे. हा लाईट ग्रीन कलर आपण सुरुवातीला वापरतो आहे. सगळीकडे हलक्या हाताने लाईट ग्रीन रंगाचा एक थर देऊन घेतला आहे. आता आपण कापसाने तेवढा भाग घासून गुळगुळीत करतोय. तुम्ही बघाल की हा आता रंग जो बसला आहे त्याच्यामध्ये अजिबात काही टेक्स्चर किंवा रफनेस दिसत नाही आहे. छान गुळगुळीत असा हा रंग बसला आहे. पण हा रंग झाला म्हणजे हे चित्र झालं असं नाही. इथे आता आपण एकच रंग दिला आहे. आता ह्याच्या छटा आपल्याला दाखवायच्या आहेत. जिथे उजेड आहे तिथे हा रंग चालेल, पण जिथे सावलीचा भाग आहे तिथे आपल्याला गडद छटा वापरायला हवी. आता आपण डार्क ग्रीन रंग घेतो आहे. हा ऑलिव्ह ग्रीन रंग आहे, तो आपण हलक्या हाताने देतो, एकदम दाबून द्यायची गरज नाही आहे, कारण दुधी भोपळा हा फिक्या रंगाचा असतो, खूप गडद नसतो.
दुधी भोपळ्याचं चित्र रंगवून पूर्ण झालं आहे. आता आपण त्याची सावली करत आहोत. सावली कशी करायची, कुठल्या रंगाने करायची हे तुम्हाला माहीत आहेच. पण आता आपण ग्रे रंग का घेतोय, कारण हे पांढऱ्या कागदावरती आपण हे चित्र काढतोय आणि त्याचा जो बेस कलर आहे किंवा भोपळ्याच्या खाली दुसऱ्या कुठल्याही रंगाचं कापड, कागद असं नाही आहे. समजा भोपळ्याच्या खाली समजा लाल रंगाचं कापड असेल तर मग लाल रंगाच्या कापडावरती जी सावली पडते ती गडद लाल असते, ती काही ग्रे दिसणार नाही, ती त्याच रंगातला गडद रंग दिसेल. म्हणून त्यावेळेला मात्र आपल्याला सावलीचा रंग बदलायला लागेल. आत्ता आपण पांढऱ्या कागदावरच दुधी भोपळा काढत आहोत, त्यामुळे आपण ग्रे रंग निवडला आहे. हीच गोष्ट इतर भाज्यांच्या बाबतीत आहे. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या भाज्यांचा नीट सराव करा. या तीन भाज्या झाल्या, अशा बऱ्याच भाज्या असतात. टोमॅटो असतो, काकडी असते, गाजर असतं, आणखीन छोट्या छोट्या भाज्या मात्र काही परीक्षेमध्ये दाखवणार नाहीत, कारण त्या लांबून आपल्याला दिसणार नाही. गवार, फरसबी अशा भाज्या काही तिथे ठेवणार नाहीत. शक्यतो मोठ्या आकाराच्या ठसठशीत आकाराच्या भाज्या समोर ठेवल्या जातात. अशा प्रकारच्या भाज्यांचा सराव आपल्याला भरपूर करायला हवा.